मित्रांनो, आज आपण करणार आहोत शाकाहारी पांढरा रस्सा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे त्यासाठी लागणारे साहित्य आहे आलं, लसूण, सुकं खोबरं, तीळ, दोन कांदे, दालचिनी, स्टार फूल, काळी मिरी, लवंग, शाही जिरे, दोन मिरच्या, कोथिंबीर, काजू, तेल, मीठ आणि राईसचा स्टॉक. आता आपण लसूण, आलं, सुकं खोबरं, तीळ, कांदा आणि काजू याची पेस्ट करून घेणार आहोत. आपण अर्ध्या नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, अर्धा नारळ मिक्सरमध्ये दोन ते तीन वेळा पाणी घालून वाटून घ्यायचा आणि ते वस्त्रगाळ करून घ्यायचं, म्हणजे त्याचं लवकर दूध निघतं. दोन चमचे तेल आपण घेणार आहोत. यामध्ये आता आपण दोन मिरच्या घालणार आहोत, दोन वेलची, दालचिनीचा तुकडा आणि थोडा खडा मसाला. यामध्ये आपण राईसचा स्टॉक ओतणार आहोत. नारळाच्या दुधात आपण मगाशी करून घेतलेली पेस्ट ॲड करणार आहोत. यामध्ये आपण एक चमचा मीठ घालणार आहोत. स्टॉकला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आपण आता नारळाचे दूध आणि त्यामध्ये मिश्रण जे मिक्स केलेलं आहे ते आपण या ॲड करणार आहोत. ते आपण आता ते ॲड करत आहोत. नारळाचं दूध घातल्यानंतर कंटिन्यू आपल्याला असं हलवायचं आहे. उकळी येईपर्यंत आपल्याला असं हलवायचं आहे. उकळी आल्यानंतर ना गॅस बंद करायचा आहे. तयार आहे आपला शाकाहारी पांढरा रस्सा. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओज कशा वाटतात त्या मला कमेंट करून कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.